की ज्या तीस पस्तीस चाळीस लिटरपर्यंतच्या ज्या गायी आहे त्यांची झीज भरून देण्यासाठी हे पशुखाद्य अतिशय उत्तम मानलं जातं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल शिंदे, कन्हैय्या ॲग्रो. कन्हैय्या ॲग्रो आपल्या सेवेत सादर करीत आहे कन्हैय्या ॲग्रोचे डायमंड थर्टी प्लस संतुलित पशु आहार की ज्यातून fat, S N F, protein हे वाढेलच वाढेल, पण गायींचं आरोग्यही अतिशय सुंदर होईल की ज्यातून गायींचे दूध उत्पादन क्षमताही वाढेल आणि येणारे इन्कमही आपल्याला वाढेल. डायमंड थर्टी प्लस याचं वैशिष्ट्य हेच आहे, देण्याचे प्रमाण अतिशय कमी असून हे जास्तीत जास्त कालावधीपर्यंत दूध देतं व टिकवण्याची क्षमता ठेवतं. डायमंड थर्टी प्लस याचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की ज्या तीस पस्तीस चाळीस लिटरपर्यंतच्या ज्या गायी आहे त्यांची झीज भरून देण्यासाठी हे पशुखाद्य अतिशय उत्तम मानलं जातं. याचं कारण असं की सर्वसाधारण पशुखाद्य देताना तीनशे ग्रामचा डोस जरी दिला, साधारणतः तीस लिटरच्या गाईला दहा किलो, पस्तीस लिटरच्या गाईला चौदा किलोच्या दरम्यान खाद्य दिलं ज देणं अपेक्षित आहे. परंतु सात किलो आठ किलोच्या पुढं पशुखाद्य ह्या गायी पचू शकत नाही. डायमंड थर्टी प्लस प्लसचं वैशिष्ट्य आहे की हे सात ते आठ किलोपर्यंतच पशुखाद्य ही तीस पस्तीस ते चाळीस लिटर दूध देण्याची क्षमता ठेवतं. डायमंड थर्टी प्लसमध्ये आपल्याला मिळणार आहे चोवीस टक्के प्रोटीन, सहा टक्के फॅट, कॅल्शियम, फॉस्फरस याची उच्चतम मात्रा व त्यातून आपल्या गायीचे होणारी झीज व डेफिशियन्सी हे भरून काढण्याची आपल्याला मदत होईल. सर्व शेतकरी बांधवांना माझी अशी विनंती आहे की उच्च प्रतीच्या उच्च उत्पादन क्षमता असलेल्या ज्या गायी आहे त्यांना डायमंड थर्टी प्लस द्यावं व जास्तीत जास्त दुधाची लेवल टिकवावी व जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावं व त्यातून आजार कमी होईल, डॉक्टरही कमी होईल आणि आपला मेंटेनन्सही बऱ्यापैकी वाचेल. धन्यवाद.